शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहेत मधुकर गुलाब चौधरी, धुळ्याचे प्रख्यात व्यापारी, खिल्लार व्यापारी मित्रांनो, यांच्या दावणीला. तर यांच्या दावणीला बऱ्याच जोड्या आज विक्रीसाठी आणलेल्या आहेत. एक नंबर क्वालिटीच्या जोड्या असतात आणि प्रॉपर धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये यांची दावण असते. आपण मधु अण्णा यांच्या संपूर्ण जोड्यांच्या आजच्या व्हिडिओमध्ये किमती सांगणार, यांच्याकडे व्यवहार कसा होतो पूर्ण माहिती आपण चॅनलच्या माध्यमातून कव्हर करणार आहे. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा, व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. चला तर शेतकरी बांधवांनो, आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूया. अण्णा नमस्कार, किती आणलेले आहेत आपण आज?
नमस्कार दादा. आज 28 बैल आहे.
28 बैल आहेत. कुठली खरेदी मागची?
लासूर स्टेशन.
लासूर स्टेशनची खरेदी. सध्या बाजार मग अण्णा कसे आहेत?
हां, आता चांगले चालून राहिले आता.
बाजार चांगले आहेत आता. आता पेरणीचे बाजार चांगले भरणार आहेत आता, बरोबर.
हां,
तर आपल्याकडे व्यवहार कसे होतात अण्णा मग?
एक रुपयावर होता आणि झोपून पैसे द्यायचे.
जो पण पैसे 1 रुपयावर व्यवहार होतो, पूर्ण गॅरंटी असणार आपल्याकडे.
मारक्या पैशाची सर्व बोली असते. हां, हे सहा सात आते.
तर काय किंमत लावली जोडीची? 6-6 जाते. काय ऑफर यांची?
सांगायला 1.5 लाख आहे यांचे.
1.5 लाख रुपये. काही मागणी वगैरे कोणी?
हां, एक दहाला मागून राहिले ते.
1,10,000 पर्यंत मागणी करतायत.
हां, सर्व कामाची गॅरंटी, मारक्या पैशाची.
गॅरंटी काय दोघांची मग? फुल गॅरंटी.
हां हां,
बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहे. चॅनलच्या माध्यमातून आले 2-4 हजार रुपये कमी होतील.
कमी.
हे जोडीचे
याचे बी सांगायला 1.45.
1,45,000 रुपये.
हां, सहा सहा.
दाताला आहे 6-6 दात. गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण असणार आहेत.
संपूर्ण.
बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार आहेत.
हां
अजून कमी जास्त होतील व्यवहारामध्ये.
हां हां.
सांगायच्या किमती असतात आपल्याला त्या. ही जोडीचे
त्यांचे 1.40 सांगायला. करदाते.
1,40,000 सांगायला. दाताला एक जाते, पूर्ण कामाला चालू ते पण.
हां हां, गॅरंटी.
बाई माणसाची पूर्ण गॅरंटी. आपल्याकडे जे पण जोडे असतात ते संपूर्ण कामाला चालू असतात.
हां,
बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असते एकदम. जोडी पण मस्त मित्रांनो, पाहू शकता आपण या ठिकाणी. या जोडीची अण्णा, आई जोडीची काय अण्णा?
सहा सहा दाते मद्राशी.
6-6 दात आहेत. मद्रासे. काय किंमत वगैरे काय यांची मग?
यांचे 1.5 लाख.
1.5 लाख रुपये. अजून व्यवहारामध्ये होतील कमी जास्त.
कमी जास्त होते.
दाताला आहे मग 6-6 दात आहेत.
सहा सहा दाते.
काय गॅरंटी दोघांची?
सर्व कामाची गॅरंटी ना.
फुल गॅरंटी एकदम. बाई माणसाची मार्क्या बशाची पूर्ण मालक आपण असणार आहे.
मार्क्या पैसे. हो. हां,
हे
सहा सहा दात.
दाताला 6-6 दात आहेत.
हां, यांचे सांगायला 1.45.
काय मग दोघांची किंमत वगैरे? 1,45,000. काय मागणी वगैरे कोणी केली?
हां हां, मग काय एक पाच एक
कितीपर्यंत? 1 लाख किंवा 10 पर्यंत मागतात ते. दाताला 6-6 दात आहे का?
हां हां, गॅरंटी.
गॅरंटी वगैरे यांची संपूर्ण असणार आहेत. बाई माणसाची कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण असणार आहे मित्रांनो. एक नंबर जोडी, व्यवहार चांगला आहे, प्रॉपर दावा नसते. तुम्ही कधी पण ये तर या ठिकाणी तुम्हाला जोड्या पाहायला भेटेल. यांचे 6-6 दात आहेत.
हे सहा सहा दाते.
काय किंमत आहे अण्णा यांची?
यांचे सांगायला 1.20.
1,20,000 रुपये. दाताला हे 6-6 दात आहेत.
सहा सहा.
फुल यांची गॅरंटी वगैरे फुल असणार आहे. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी एकदम. हे पहा मित्र, इकडे पण भरपूर जोड्या आहे मित्रांनो. एक नंबर व्यवहार आहे. यांची काय किंमत मग?
हे चार चार दाते.
4-4 दात आहेत. काय किंमत यांची वाली?
हां, यांचे तर सांगायला एक दहा.
1,10,000 सांगायला तर व्यवहारामध्ये अजून कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त.
दाताला हे 6-6 दात का?
सहा सहा.
बरोबर. हे जोडीचे
हे सहा सहा दाते.
दाताला 6-6 दात आहे.
हां, 1.20.
काय किंमत यांची वाली मग? 1,20,000 रुपये.
हां, सर्व कामाची गॅरंटी पूर्ण.
गॅरंटी वगैरे काय दोघांची मग यांची? कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बशाचे मालक एक चार दात, एक सहा दात, फुल गॅरंटी कामाची वगैरे संपूर्ण.
याच्यात एक चार दात एक सहा दाते. हां हां.
यांची वाले खानदेश बैल बाजार या जोडीचे
यांचे सांगायला 1.30.
1,30,000 रुपये. आणि दाताला कसे दोघे?
करदाते.
दाताला एक करतात, गॅरंटी वगैरे यांची मग
सर्व गरीब ते सर्व.
बाई माणसाची एकदम फुल गॅरंटी असणार, एकदम गरीब जाते मित्रांनो. आणि जोड्या पण चांगल्या आहेत. आणि प्रॉपर मित्रांनो पूर्ण बाजार फिरा, बाजारामध्ये फक्त टॉप क्वालिटीच्या जोड्या तुम्हाला मधु अण्णा यांच्या दावणीला पाहायला भेटेल. हे दोघी दोन दोन दाते, जात पण त्यांची वाली म्हैसूर आहे काय?
हे दोन दोन दाते. हे म्हैसूर.
म्हैसूरमध्ये ते. काय किंमत यांची मग?
सांगायला 1.20.
1,20,000 रुपये. अजून कमी जास्त होणार आहेत.
कमी जास्त.
हे गाडी वखर झाली काय?
हां, गाड्या वखर.
बरोबर. हे बाजूचे
हे चार चार दाते.
चार चार जाते ते. काय किंमत आहे अण्णा यांची?
95,000.
95,000 रुपये. व्यवहारामध्ये अजून होतील कमी जास्त.
कमी जास्त.
दाताला हे चार चार दाते फक्त हे.
हां,
बरोबर. हे बाजूचे सहा सहा जातात.
सहा सात आठ.
काय मग ऑफर यांची?
यांचे सांगायला 95,000.
95,000 रुपये. व्यवहारामध्ये कमी जास्त होणार आहेत. हे कशाला चालू दोघे?
हे सर्व कामाला चालू आहे.
फुल गॅरंटी एकदम यांची मग.
हो, सर्व.
बरोबर. बाई माणसाची पूर्ण गॅरंटी असणार मित्रांनो. हे
ते करदाते.
तर जाते. काय किंमत यांची?
90,000.
90,000 रुपये. आणि द्याय गेला अजून व्यवहारामध्ये होऊन जातील कमी जास्त. सांगायच्या किमती असतात मित्रांनो, व्यवहारामध्ये कमी जास्त होतात. त्यांच्याकडे मित्रांनो आपल्याला 70, 80, 90 लाखापर्यंत, लाखाच्या वरती जोड्या त्यांच्याकडे. हा एक सिंगल आहे का?
हा, चार दाते.
दाताला चार दात आहेत. काय किंमत याची वाली?
याचे सांगायला 45 आहे.
45,000 रुपये.
कमी जास्त करून देऊ.
कमी जास्त अजून होणार आहेत. आणि कसं चालू आहे मग?
हा, गाड्या चालू.
गाड्याला चालू फक्त. तर अण्णा आपलं नाव नंबर सांगा.
मधुकर गुलाब चौधरी, 7030384130.
बरोबर. शेतकरी मित्रांनो आपल्याला संपूर्ण जोड्यांच्या किमती सांगितल्या. त्यांच्याकडे जो व्यवहार होतो उदार व्यवहार होतो. आणि यांची जी खरेदी आहे मित्रांनो लासूर स्टेशन किंवा बैल बाजारची मधली खरेदी असते. एक नंबर व्यवहार आहे, प्रॉपर दावाने. बाजार मंगळवारी असतो. तुम्ही मध्ये पण आले तर तुम्हाला या ठिकाणी चांगल्या जोड्या पाहायला भेटेल. तर तुम्ही या खरेदी करा. व्हिडिओ कसा वाटला तोही कमेंट करण्याचा प्रयत्न करा. त्यांच्याकडे मित्रांनो टोटल खिल्लार जोड्या आलेल्या आहेत, त्या बी एकदम टॉप क्वालिटीच्या जोड्या असतात. एकदम पूर्ण बाजार फिरा, पूर्ण दावण गचागच भरलेली मित्रांनो. या व्हिडिओ कसा वाटला कमेंट करण्याचा प्रयत्न करा.